दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील लहान मुलांच्या हक्कासाठी थेट आईनंच मोठ्या मुलाविरुद्ध संघर्ष सुरू केलाय. जमीन देण्यास नकार दिल्यानं मोठ्या मुलाच्या विरोधात 75 वर्षीय वृद्ध आई उपोषणाला बसली आहे. कशाळे येथील या प्रकरणानं अनेकांचे डोके चक्रावले आहे. दरम्यान एक महिना अगोदर उपोषणाचा इशारा देऊनही प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं वृद्ध महिलेने याबद्दल नाराजी व्यक्त केली. कशाळे येथील चंद्रकांता लक्ष्मीचंद गोर यांना वीरेंद्र आणि ललित अशी दोन अपत्य आहेत. त्यांच्या हिश्श्यातील 8 गुंठे जमिनीपैकी दोन्ही मुलांना समसमान 4.5 गुंठे हिस्सा देण्याचं आई चंद्रकांता यांनी ठरवलं होतं. मोठा मुलगा वीरेंद्रने छोटा मुलगा ललितला 4.5 गुंठे जमीन देण्याचे अनेक वेळा मान्य केलं होतं, परंतु त्याची पत्नी वैशाली ही दिराला जमीन देण्यास विरोध करीत आहे. ललितला जमिनीचा हिस्सा द्यावा म्हणून ग्रामस्थांनीही वीरेंद्रला विनंती केली, परंतु पत्नीच्या विरोध आणि दबावामुळे वीरेंद्र जमीन देण्यास टाळाटाळ करत असल्याचं समजतंय. तेव्हा छोट्या मुलाला न्याय मिळावा यासाठी 75 वर्षीय चंद्रकांता लक्ष्मीचंद गौर उपोषणाला बसल्यात. तसंच माझे डॉक्टरी उपचार सुरू आहेत, तेव्हा उपोषण काळात माझे काही बरे वाईट झाले तर माझा मोठा मुलगा आणि सून तसंच पोलीस स्टेशन त्याबाबत जबाबदार राहील, असं देखील चंद्रकांता यांनी निवेदनात नमूद केलंय. लहान मुलासाठी 75 वर्षीय आई मोठ्या मुलाशी संघर्ष करत असल्यानं तालुक्यात या प्रकरणानं सर्वांच्या भुवया उंचावल्यात.
आणि मग मी बोलली का पोरांच्या नावा नको, ते म्हणतो मोठा मुलगा म्हणतो पोरींची नावं येतील आणि सगळ्यांना पैसे द्यायला लागेल, म्हणून त्याने एकट्याच्या नावावर शेठ म्हणतो तू घे आणि दोन भाऊ नंतर वाटून घ्या. तर म्हणतो चालेल. तर असंच हेच भानगडी आमची जागा वाटून घ्यायची. तर म्हणतो हो देव देव करून सगळं वाटण्या झाल्या. जागा घेतल्यानंतर शेठ 3 वर्षांनी वाढले. त्याच्यानंतर मग घरं बांधली, पैसे सगळे होते ते सही करून करून माझ्याजवळ घेतले आणि सगळे घरं बांधून घेतले दोन्ही भावां नावाची. सगळं बरोबर वाटून घेतलं, सोना बोना सगळं वाटून घेतला. दुकान वाटायला 16 दिवस लागले, तिथपर्यंत दुकान वाटून घेतली, एक एक पै पैचा हिशोब केला. त्याच्यानंतर दोघं भावांना दुकानात अलग अलग करून दिली. मग मग म्हणतो का आता दुकान अलग करून 5 वर्ष एक जागी राहिलो आम्ही. त्याच्यानंतर मग दोघी बायकांना व्हायला केले. हा, आणि मी बारक्यामध्ये राहिलो का का त्याची पोरं लहान होती तर मग मला तिथेच आवडत होतात, मी तिथेच राहिली याच्यामध्ये. त्याच्या घरी नव्हतं गेलं, बाजूलाच घर आहे. तर मग तो म्हणतो मी कधी पण बोलायचा मी देईल देईल म्हणतो, 4.5 गुंठा त्याला आणि 4.5 त्याला एवढंच. तर आम्हाला म्हणत होतो बाग पाडून टाक ना, त्याला पोल टाकायचे. तर म्हणतो नाही पोल नाही नको, मी देईल देईल. असं करून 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 मी आता आजारी झालो मागं. तर 3 महिने झाले तर पडलो, तर दोन्ही पाय वाकडे झाले. त्याच्यानंतर मला दवाखान्यात दाखल केली जैन डॉक्टरच्या इथे, पहिला पनवेलला होते, तिथे 8 दिवस ॲडमिट होती. त्याच्यानंतर मग कर्जतला दाखल केली मला. तर त्याने औषधं दिल्या, गोळ्या दिल्या आणि 3 महिने 2 महिने घरी बसून राहिली. त्याच्यानंतर आता थोडा थोडा मी चालतो.
हा, न मग त्याचे तेवढीच हक आहे माझा, एवढी आडी आहे तर मला जागा दोघं भावाला वाटून घ्यावा बस, दुसरा आपली काय अट नाही, सगळं बरोबर वाटून झालंय.
lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.